पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला, पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अरे पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला, पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अरे निघाला सराचा महल्ला, भलकसरा येळ हल्ला, जीव लागलाय तांगडीला, हिचा जीव लागलाय तांगडीला. निघाला सराचा महल्ला, भलकसरा येळ हल्ला, जीव लागलाय तांगडीला, हिचा जीव लागलाय तांगडीला. पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला, पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला. काय मंडळी, फुल लाईट द्या, फुल लाईट द्या जरा. काय इकडं उभे, काय इकडं उभे, बाकीच्या मधीच आहेत, बाकीच्या मधीच आहे. इकडं गोल इकडं गोल मधी असंच झालंय. जरा खाली बसा की, खाली बसल्याशिवाय आम्हालाही मजा येणार नाही. पप्पी कुणा कुणाला पाहिजे? हात वर करा, हात वर करा. तुम्हाला पाहिजे, तुम्हालाही पाहिजे. आणि टोपीवाले बाबा, अरे बाबा, तुम्हाला पप्पी नको काय? हा मीटर डाऊन झाले वाटत, मीटर डाऊन झाले. पण या टोपीवाल्यांकरता एक शेरी तुम्ही नाही हो ते हे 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 पांढरा यांच्याकरता एक शेरी. ये जवानी जवानी के साथ चली जाती है. ये जो जवानी है ये जवानी के साथ चली जाती है. असली मोहब्बत की मजा बुढ़ापे में ही आती है. अरे कौन कहते हैं ये बूढ़े इश्क नहीं करते? कौन कहते हैं ये बूढ़े इश्क नहीं करते? बूढ़े इश्क करते हैं, लेकिन हम उन पे शक नहीं करते हैं.
हे हेमा, आमच्या म्हाताऱ्या माणसाला चिडवते काय?
काय? चिडवत नाही, उलट स्तुती करते त्यांची.
हे पोपट आहेत ना पोपट हा, हे माझे आहेत माझे.
रेनवडीची. अरे ही सगळी रेनवडीची, मंगरुळ पारगावची, ही सगळी पोपट माझी आहेत, माझी.
अगं माझी आहे.
अरे माझी आहेत.
तुझी कशावरून?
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 अरे जे आमच्या जवळ आहे ना, जे आमच्या जवळ आहे ना.